Chhatrapati Sambhaji Maharaj यांच्या जाज्वल्य इतिहासावर आधारित असलेला छावा हा सिनेमा देशभरात बॉक्स ऑफिसवर धमाल करताना पाहायला मिळतोय. फाड़ देंगे मुगल सल्तनत की छाती अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध में सोचने की जुर्रत की. मोघलांना आपल्या याच पराक्रमाने चितपट करणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांची कारकीर्द छावाच्या रूपानं रुपेरी पडद्यावर मांडण्यात आली आणि मराठी जनांसह देशभरात सिनेमाचा बोलबाला पाहायला मिळतोय. अभिनेता Vicky Kaushal ने सिनेमामध्ये संभाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास जिवंत केल्याचं म्हणत प्रेक्षकांनी कौतुक केलंय. तर राणी येसुबाईच्या भूमिकेतील रश्मिकाने सुद्धा प्रेक्षकांची वाहवा मिळवत बॉक्स ऑफिसवर बक्कळ कमाई केलेली आहे. 3 दिवसामध्ये सिनेमा 100 कोटी क्लबमध्ये पोहोचलेला आहे. छावा हा सिनेमा पाहिल्यानंतर प्रेक्षकांनी काय प्रतिक्रिया दिल्या त्याही ऐकूया.
त्यांनी आपल्यासाठी खूप काय केले, बोलू पण नाही शकत आपण, व्यक्त पण नाही करू शकत. खूप त्यांनी खूप म्हणजे खूप काय केले.
नवीन पिढीसाठी काय वाटतं या पिक्चरबद्दल?
नवीन पिढीने शिका, महाराजांनी आपल्यासाठी काय केलंय, व्यक्त व्हा. खूप खूप बोलायला पाहिजे.
महाराजांनी केलं त्याची जाण आता थोड्या लोकांनी जरी ठेवली तर खूप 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 Maharashtra बदलेल, देश बदलेल, एवढीच इच्छा आहे. सर्वांनी हा पिक्चर बघावा आणि त्यातनं काहीतरी बोध घ्यावा.
खूप जणांनी आपल्या राज्यासाठी, म्हणजे मी आज फील करते की मी आज जी आहे ते फक्त ह्यांच्यामुळे आहे की आज जे Maharashtra, नाशिक हे जे त्यांनी दाखवलं फक्त त्यांच्यामुळे आहे. ते नसते तर आपण नसतो.